नमस्कार नागपूरकरांनो, आपल्याला सांगताना खूप आनंद होतोय की उद्या 21 मे 2025 रोजी संध्याकाळी 5ला माननीय दक्षिण नागपूरचे आमदार माननीय मोहन भाऊ मते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिरंगा यात्रा काढतोय. या तिरंगा यात्रेचं स्टार्ट हे छोटा ताजबाग चौकापासनं तर तिरंगा चौकापर्यंत आहे आणि मला प्रत्येक दक्षिण नागपूरकरांना हे निवेदन आहे, आव्हान आहे, विनंती आहे की आपल्या वीर जवानांनी जो पराक्रम दाखवला आहे, जो पराक्रम केलेला आहे आणि पाकिस्तानला दाखवून दिलं आहे की भारताची शक्ती काय, भारताची मिलिटरी, आर्मी, नेव्ही पराक्रम काय. सगळ्यात महत्वाचं, आमचे प्राईम मिनिस्टर किती स्ट्रॉंग, किती ताकदवंत, किती चांगले दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी तिथे भरघोस संख्येने जमा व्हायचं आहे आणि आपल्याला ही आपली तिरंगा यात्रा यशस्वी करायची आहे. धन्यवाद. आपला रोजगार मित्र डॉक्टर Kunal Padole.